वर खाली हेलकावे घेणारा सेन्सेक्स आज 616 अंकांनी कोसळला तर निफ्टीमध्ये 160 अंकांची घसरण झाली. सेन्सेक्स 73,502 वर आणि निफ्टी 22,332 वर बंद झाला. त्यामुळं आजच्या एका दिवसात गुंतवणूकदारांचं 3.15 लाख कोटींचं नुकसान झालं. एकीकडं भारतीय शेअर बाजार नवनवीन उच्चांक गाठत असताना ज्या झपाट्यानं सेन्सेक्स वर जातोय तितक्याच वेगानं आपटी खातोय. त्यामुळं गुंतवणूकदारांनी संयम राखणं आवश्यक आहे.
आजवर भल्या भल्यांना शेअर बाजारानं झोपवलंय, तर काही जणांना याच शेअर बाजारानं तारलंय. गेल्या काही दिवसात भारतीय शेअर बाजारात नवनवीन उच्चांक गाठले जात आहेत, तर त्याचवेळी सेन्सेक्स तितक्याच वेगानं खाली येतोय. आज मुंबई शेअर बाजार 1.6% खाली आला. सेन्सेक्समध्ये 616 अंकांची घसरण झाली आणि 73,502 वर सेन्सेक्स बंद झाला, तर 160 अंकांच्या घसरणीतून निफ्टी 22,332 वर बंद झाला. मुंबई शेअर बाजारातील प्रमुख 30 सूचीबद्ध कंपन्यांपैकी 22 कंपन्यांचे शेअर लाल निशाणावर आले. विशेषतः पॉवर ग्रीड शेअरमध्ये जोरदार घसरण झाली. आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं 3.15 लाख कोटी रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. गेल्या काही दिवसात शेअर बाजारातील प्रचंड हेलकावे अनेकांना धक्का देत आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांनी संयम बाळगणं आवश्यक आहे.